ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज येथे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सभा, जयंत पाटील, महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती. आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ मिरज येथील पटवर्धन हॉल येथे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नेते आमदार जयंत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचीही उपस्थिती होती. यावेळी सभेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार महाराष्ट्र केसरी चंद्रहारजी पाटील यांच्या प्रचारात आज मिरज येथे सभा पार पडली. या सभेसाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. चंद्रहारजी पाटील यांच्या या सभेसाठी लोकांचा उदंड आणि प्रचंड प्रतिसाद मिळाला. मला खात्री आहे, सांगली जिल्ह्याच्या भवितव्यासाठी, सांगली जिल्ह्याच्या सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी आणि सांगली जिल्ह्याचं नाव पुन्हा जगाच्या नकाशावर येण्यासाठी चंद्रहारजी पाटील यांना खासदार म्हणून सांगलीची जनता निश्चितपणे संसदेमध्ये पाठवेल. आज एकूणच सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही फिरताना चंद्रहारजी पाटील यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये असणारी आत्मीयता लक्षात येते आणि खासदार म्हणून सर्वसामान्य माणसांची पसंती चंद्रहार पाटलांनाच आहे. महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकसंघपणे चंद्रहार पाटील यांचा प्रचार जोमात करतायत. मी या आपल्या माध्यमानं सर्वसामान्य लोकांना, मतदारांना विनंती करतो की आपण येत्या सात तारखेला मशाल या चिन्हाचं बटन दाबून चंद्रहार पाटलांना मताधिक्यानं विजयी करा. एक गोष्ट लक्षात असू द्या, ही निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे. राष्ट्राचं भविष्य, राष्ट्राचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी निवडणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान काळजात जपणारे लोक विरोधात भाजपचं संविधान आणू पाहणारे लोक यांच्यातली ही लढाई आहे. अनेकांनी बलिदान देऊन या देशाचं स्वातंत्र्य मिळवलंय. आपल्याला फक्त मतदान करून हे स्वातंत्र्य टिकवायचं आहे. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे आणि मला खात्री आहे सांगली जिल्ह्यातला प्रत्येक मतदार या लढाईमध्ये सामील होईल आणि चंद्रहार पाटलांना बहुमताने विजयी करेल.